AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
एक ही नारा, एक ही नाम. जय श्री राम, जय श्री राम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
विंचूर शहरात पहलगाम येथील हल्ल्याचा निषेध, विंचूर कडकडीत बंद. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ विंचूर शहरामध्ये आज बंद पाळण्यात आला आणि आंदोलने झाली. विंचूर गावातील बहुतांश दुकाने, कार्यालय आणि वाहतूक सेवा बंद ठेवण्यात आल्या, तर अत्यावश्यक सेवा सुरू होत्या. गावातील अनेक व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने स्वयंस्फूर्तपणे बंद ठेवली. शाळा, कॉलेज, बाजारपेठा आणि वाहतूक सेवाही प्रभावित झाली. पोलीस आणि प्रशासनाकडून बंद दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा भंग होऊ नये म्हणून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विंचूरमधील नागरिकांनी या कठीण प्रसंगी एकजुटीने प्रतिक्रिया दिली असून दहशतवादाविरोधात ठाम भूमिका घेतली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी सुनील क्षीरसागर, विंचूर.